तर नमस्कार मित्रांनो, आजचा रविवार आणि आजचा रविवार असल्याकारणाने चला म्हटलं आज काहीतरी नियोजन करूया. तर माझी मुलगी तनू आणि मी बघा इकडे पोल्ट्री फार्मवर आलो आहे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
तर पोल्ट्री फार्मवर येऊन कोंबडीवाल्या भाऊला भेटलो आणि त्यांच्याकडून 7-8 अंडे घेतले. चला म्हटलं आज अंड्यांचं काहीतरी करूया शेतामध्ये मस्तपैकी. हे बघा पोल्ट्री फार्म आणि बघा ह्या कोंबड्या पोल्ट्री फार्ममध्ये.
लेकिन एक सेकंड।
अशा प्रकारे अंडे घेतले आणि निघालो रस्त्याने.
वाह क्या सीन है,
तर अशाप्रमाणे पन्नीमध्ये बांधून दिले त्या भाऊने आणि मी निघालो.
वाह क्या सीन है।
तर बघा आमच्या शेतात मी पोचलो आहे आणि हा बघा आमचा हरभरा आणि हे बघा बाजूला पूर्ण मका, 4 एकरमध्ये पूर्ण मका.
अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, समझ गया,
तर चला आपण नियोजनाची जागा बघूया आता.
समझ गया, ठीक है।
तर एक बकेट पाणी काढलं आहे विहिरीमधून. तर बघा अशा पद्धतीने ताजी कोथमीर मी घेतलेली आहे. बघा ताजी कोथमीर, कारण मला कोथमीरशिवाय जमत नाही. एकदम फ्रेश आणि ताजे शेतातलं. तर बघा अशी कोथमीर. तर बघा अशा पद्धतीने आपली थाळी आणि हे मस्त शेतीचं वातावरण. तर चला आपण आता अंडे भाजायला सुरुवात करूया. तर अंड्यांना अशा प्रकारे गारा लावून घ्यायचा, जेणेकरून अंडे भाजायला खूप चांगली मदत होईल, म्हणजे अंडे चांगले भाजले जातात. तर बघा अशा पद्धतीने गोल लाडू केले मी त्यांचे माती लावून. तर आता यांना भाजूया आपण मस्तपैकी. तर चला पुढे. अशा पद्धतीने आमचं लोकेशन बघा, तिथे जाळ पेटवलं आहे, हे विहीर, आणि आपण आता अंडे भाजूया मस्त ह्या जाळमध्ये.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
तर अशा पद्धतीने आपले अंडे भाजून झालेले आहेत. तर घेऊ आता यांना सोलून, बघूया पुढे.
तर बघा अशा प्रकारे अंडे सोलून झालेले आहे. तर आपण आता यांना कापत आहोत. तर बघा भाजून अंडे खाणे व ते पण शेतात म्हणजे वेगळीच मजा असते मित्रांनो. तर एकदा हा आनंद घ्यायला विसरू नका. तर बघा पूर्ण सोलून पूर्ण कापून मी त्यांना रेडी करतो आहे आता.
Oh my God! Wow!
तर बघा अशा पद्धतीने आपली प्लेट रेडी झालेली आहे मस्तपैकी भाजून. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येईल आपले. आणि आपला जो ब्लॉग सुटणार होता तो लवकरच मी सोडणार आहे. त्यामध्ये हा मी असाच हा ब्लॉग चला सोडू म्हटलं तर तो ब्लॉग आपला लवकरच सुटणार आहे. खूप छान ब्लॉग आहे. तर तो ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय, जय महाराष्ट्र. ओके.